राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा आगमन सोहळा मोहाडी. कार्यक्रमाची रूपरेषा: मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता मोहाडी स्मारकजवळ सर्वांनी एकत्र येऊन सर्वांनी आपापल्या मोटरसायकल अथवा कार घेऊन गोंदूर येथील मूर्ती कारखानापासून डीजेच्या तालावर वाजत गाजत धुळे शहरातून आपल्या मोहाडी परिसरातील श्रीकृष्ण पार्किंग यार्ड येथे दुपारी 12 वाजता आगमन होईल. मोहाडी गावात मिरवणूक. दुपारी 4 वाजेनंतर पुन्हा सर्व तरुण शिवप्रेमींनी एकत्र येऊन मोहाडीतील संपूर्ण प्रमुख परिसरातून मिरवणूक निघेल. तरी सर्व मोहाडी उपनगरातील युवा तरुण मित्रमंडळांनी व माता भगिनी यांनी आपापल्या अंगणामध्ये सडा, रांगोळी, आरती व फुलांचा पुष्पवर्षाव करून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीचे स्वागत करावे व आपण सर्वांनी मिरवणुकीत सहभागी होऊन मिरवणुकीची शोभा वाढवावी, असे श्री शिवस्मारक समिती मोहाडी यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा स्थापना बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता. राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीने भव्य दिवस शिवजयंती साजरी करण्याचे योजले आहे. तरी शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी सर्व मोहाडी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील मंडळींनी उपस्थित राहावे, अशी श्री शिवस्मारक समिती मोहाडी यांच्या वतीने जाहीर नम्र विनंती. शिवाजी महाराज जन्मोत्सव 19 फेब्रुवारी 2025 निमित्त राजेंना त्रिवार मानाचा मुजरा. श्री राजेश दादा पवार, अध्यक्ष तथा माजी नगरसेवक, धुळे मनपा धुळे. श्री विठ्ठल महाराज गावडे, उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता, मोहाडी धुळे. श्री प्रवीण भाऊ पवार, कार्याध्यक्ष तथा लोकनियुक्त सरपंच, रानमळा धुळे. श्री योगेश डी पाटील, सचिव तथा भाजपा मंडळ अध्यक्ष, मोहाडी धुळे. श्री शिवस्मारक समिती मोहाडी उपनगर धुळे. समस्त ग्रामस्थ, मोहाडी उपनगर धुळे.